वर्ष संपायला अगदी काहीच दिवस उरले. त्यानंतर सगळेच जण 2025चं स्वागत करायला तयार असतील. या वर्षात महाराष्ट्रानं खूप काही पाहिलं. 2024 वर्ष जवळजवळ पूर्ण निवडणुकांमध्ये गेलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. लोकसभा, विधानसभेचे अनपेक्षित निकाल, दिग्गजांच्या साम्राज्याला बसलेला हादरा यासह अनेक घटक पक्षांचं अस्तित्वच पणाला लागल्याने या 2024 मध्ये महाराष्ट्रानं पाहिलं. 2022-23 मध्ये शिंदे अजित पवार यांनी बंड केलं. त्यांच्या गद्दारीचं फळ त्यांना 2024 मधल्या निवडणुकीत मिळणार असंही सांगितलं गेलं. पण घडलं मात्र उलटच आणि सगळीच समीकरणं बदलली. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी हे वर्ष एक रोलर कोस्टर राईड होतं असं म्हटलं तर हरकत नाही. पण आता नक्की काय घडलं 2024 मध्ये ज्याने महाराष्ट्राचं राजकारण बदललं, कशाने सगळे अंदाज खोटे ठरवले, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्र संपूर्ण भारताच्या राजकारणाच्या दृष्टीनं एक महत्वाचं राज्य. भारताला घडवण्यात महाराष्ट्राचा सगळ्यात महत्वाचा वाटा आहे. पण याच राजकारणामुळे महाराष्ट्राचा चेहरा मोहराच बदलून गेला. महाराष्ट्राच्या कानावर गद्दारी, हुकुमशाही यांसारखे शब्द पडू लागले आणि महाराष्ट्राची जनता राजकारणाला विटली. विकासासाठी भांडण्याऐवजी राजकीय पक्ष हे सत्तेसाठी भांडले. या भांडणातून काय साध्य झालं हाच रिझल्ट दिला 2024 या वर्षानं. अशा काही राजकीय घटना घडल्या 2024 मध्ये की ज्यानं संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. त्याच घटना सविस्तर पाहूया. 2024च्या सुरुवातीलाच अयोध्येमध्ये प्रभू श्री रामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये श्री राम मंदिरात रामललांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. देशभरातील अनेक दिग्गजांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं आमंत्रण उद्धव ठाकरे यांच्यासह शरद पवारांनाही देण्यात आलं होतं. मात्र महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी याकडे पाठ फिरवली. शरद पवार यांनी राम मंदिर ट्रस्टचे चंपत राय यांना पत्र लिहून ते 22 जानेवारी नंतर दर्शनासाठी येणार असल्याचं स्पष्ट केलं. उद्धव ठाकरे यांनीही राजकीय सोहळा म्हणत उपस्थित राहणं टाळलं आणि त्या दिवशी नाशिकच्या काळाराम मंदिरात आरती केली, ज्यामुळे राज्यात भाजप विरुद्ध ठाकरे असा वादही रंगल्याचं पाहायला मिळालं. 2019 मध्ये ठाकरे हे भाजप सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत गेले होते. त्यामुळे त्यांनी हिंदुत्व सोडून सेक्युलरिझम हातात घेतलं आणि त्यामुळेच काँग्रेस सारख्या धर्मनिरपेक्षतेकडे ओढा असलेल्या पक्षांकडे गेल्यानं उद्धव ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंचं पक्षाचं अस्तित्व संपवून टाकल्याचंही महाराष्ट्रातील अनेक जणांकडून बोललं गेलं. आणि त्यातच राम मंदिर म्हणजेच हिंदू माणसाच्या अगदी जवळचा मुद्दा, कारण याच राम मंदिर बाबरी मशीद संघर्षात हिंदुत्वासाठी बाळासाहेब ठाकरेंनी अपार कष्ट केले होते. राम मंदिर राममूर्ती प्रतिष्ठापनेचा सोहळा हा धार्मिक नसून राजकीय असल्याचा आरोप त्यावेळी महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांनी केला होता. इथूनच खरी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील राजकीय शत्रुत्वाला सुरुवात झाली.
या दरम्यान दुसरी महत्वाची घटना घडली ती म्हणजे उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांसारख्या नवीन पक्षांची स्थापना. आता हे तुम्हाला माहित आहेच की 2022-23च्या दरम्यान अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून त्यांच्या आमदारांसह आणि कार्यकर्त्यांसह बाहेर पडले. त्यानंतर खरी शिवसेना आणि खरी राष्ट्रवादी काँग्रेस कोणाची हा संघर्ष उभा राहिला होता, ज्याचा निकाल अजूनही कोर्टात तसाच पडून आहे. पण लोकसभा निवडणुकीत शिंदेंना धनुष्यबाण आणि अजित पवारांना घड्याळ हे चिन्ह वापरायला परवानगी होती. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी मशाल आणि शरद पवार यांनी तुतारी वाजवणारा माणूस ही चिन्ह निवडली. यामुळे नवीन चिन्ह आणि नवीन पक्षांची नावं हे दोन्ही बदल 2024 मध्ये झाले आणि महाराष्ट्रात 4 ऐवजी 6 पक्ष निवडणूक लढले. यामुळे मत विभाजन तर झालं, पण कधीही पाहिला नव्हता असा राजकीय बदलही महाराष्ट्रानं पाहिला. आता मराठा आरक्षणाचा मुद्दा तुम्हाला आम्हाला काही नवीन नाही. 2023च्या शेवटापासून मनोज जरांगे पाटील हे नाव चांगलंच चर्चेत आलेलं पाहायला मिळालं. त्यानंतर 2024 मध्ये लागलेल्या लोकसभा निवडणुका, या लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रातून महायुती आणि राष्ट्रीय स्तरावर भाजप यांना चांगलंच तोंडावर पडावं लागलं. ते या मनोज जरांगे फॅक्टरमुळेच. मराठ्यांनी आणि इतर ओबीसी किंवा अल्पसंख्याक समाजानं महाविकास आघाडीला भरभरून मतं दिली. त्यामुळे महायुतीला काही लोकसभेत बहुमत मिळू शकलं नाही. यावरून आपल्याला हेच दिसून येतं की मनोज जरांगे 2024 मध्ये महायुतीला चांगलेच नडले. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी उभारलेल्या उपोषणाच्या अस्त्रानं राज्याचं राजकारण यंदाही ढवळून निघाल्याचं पाहायला मिळालं. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं अशी मागणी मनोज जरांगेंनी सरकारला धारेवर धरलं. जरांगेंच्या या मागणीला ओबीसी बांधवांनी जोरदार विरोध करत मोठं आंदोलन उभं केलं. यामुळे मराठा नेते मनोज जरांगे पाटील विरुद्ध ओबीसी नेते छगन भुजबळ असा जळजळीत संघर्ष पाहायला मिळाला. दुसरीकडे मनोज जरांगेंना आव्हान देण्यासाठी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनीही दंड थोपाटले, ज्यामुळे राज्यभर मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष रंगला. याच दरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष अधिवेशन बोलवत मराठा आरक्षणाचं विधेयक मंजूर केलं. या विधेयकामध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याची तरतूद होती. मात्र या आरक्षणावर तज्ज्ञांनी प्रश्न उपस्थित केल्यानं मनोज जरांगेंनी पुन्हा आपला आरक्षणाचा लढा सुरूच ठेवला. पण त्यानंतर विधानसभा निवडणुकीत मात्र हा फॅक्टर चांगलाच थंडावलेला पाहायला मिळाला होता. विधानसभा निवडणुकीत महायुतीनं माधव फॅक्टर जरांगे फॅक्टरच्या तोडीस तोड आणला आणि त्याचा फायदा त्यांना विधानसभा निवडणुकीत झाला. पण आता हा मनोज जरांगे फॅक्टर पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे 2024 सालला हा फॅक्टर पुरून उरलाय असं म्हणायला हरकत नाही. राजकारणाच्या मध्यात अडकलेलं पुणे पोर्शे कार ऍक्सिडेंट प्रकरण हे कोणीच अजूनही विसरलेलं नाहीये. 9 मे 2024 ला पुण्याच्या कल्याणी नगरमध्ये घडलेल्या हिट अँड रनच्या घटनेनं अवघा देश हादरून गेला होता. पुण्यातील बिल्डर विशाल अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलानं सुसाट वेगात पोर्श कार चालवत दोघांना चिरडलं. या घटनेत अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टा या IT व्यावसायिक आणि मध्य प्रदेशातील रहिवासी असलेल्या तरुण तरुणीचा मृत्यू झाला.
धक्कादायक बाब म्हणजे या घटनेतील अल्पवयीन आरोपीला अवघ्या काही तासात 300 शब्दांचा निबंध लिहिण्याची शिक्षा देत जामीन मंजूर झाला आणि राज्यभरात संतापाचा भडका उडाला. राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांनी आरोपीला मदत केल्याचं समोर आल्यानंतर राज्याचं राजकारण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालं. देशभरात या अपघाताची चर्चा झाली आणि याचाच मोठा फटका म्हणजे विधानसभा निवडणुकीत सुनील टिंगरेंचा पराभव झाला. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत एकनाथ शिंदेंनी आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांनी केलेलं बंड राज्याच्या राजकारणात याही वर्षी चर्चेचा विषय ठरले. एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्या बंडानंतर हे दोन्हीही पक्ष बंडखोरी करणाऱ्यांना ताब्यात देण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं दिला. दुसरीकडे एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या आणि अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांवर अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी दोन्ही पक्षांनी केली. यासंबंधी सुप्रीम कोर्टानं विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना निर्णय घेण्याचे अधिकार दिले. विधिमंडळात सुनावणी झाल्यानंतर राहुल नार्वेकर यांनी दोन्ही बाजूनं कोणतेही आमदार अपात्र होत नसल्याचा निकाल दिला. या निकालाविरोधात उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी सुप्रीम कोर्टाचं दार ठोठावलं. मात्र वर्षभर फक्त तारीख पे तारीख दिल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे अद्यापपर्यंत हा निकाल लागला नसून राज्यातील दोन महत्वाच्या प्रादेशिक पक्षांचं अस्तित्वच अधांतरी असल्याचं पाहायला मिळतंय. 2024 ने पाहिल्या त्या खुनाच्या असंख्य घटना हाय प्रोफाईल केसेस या माध्यमांकडून जास्तीत जास्त दाखवल्या गेल्या. तर महाराष्ट्राच्या अनेक भागात यांसारख्या छोट्या मोठ्या घटना घडल्या, ज्यांचा परिणाम हा अख्ख्या महाराष्ट्रात झाला. रेप केसेस असतील, अत्याचाराच्या घटना असतील, दलितांवर अत्याचार असेल, यांसारख्या केसेसनं अख्खा महाराष्ट्र हादरून सोडला. या केसेसचं राजकीयकरण करण्यात आलं आणि विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष यांना एकमेकांकडून धारेवर धरण्यात आलं. आता हाय प्रोफाईल केसेस पाहायच्या झाल्या तर बाबा सिद्दीकी यांच्या हत्येचं उदाहरण घेता येईल. 12 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 9 वाजण्याच्या सुमारास राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी यांच्यावर गोळीबार झाल्याची बातमी समोर आली आणि अवघ्या काही तासात त्यांच्या निधनाच्या वृत्तानं अवघा देश हादरून गेला. वांद्रे परिसरात झिशान सिद्दीकी यांच्या कार्यालयासमोर बाबा सिद्दीकी यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. या भयंकर हत्येनं राजकीय वर्तुळासह हिंदी सिनेसृष्टीही हादरून गेली. बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर कुख्यात डॉन लॉरेन्स बिश्नोई गँगनं या हत्येची जबाबदारी स्वीकारत सलमान खानला मदत करत असल्यामुळे हे कृत्य केल्याची कबुली दिली. या हत्येप्रकरणी 3 जणांना तात्काळ अटक करण्यात आली होती. यामुळे महाराष्ट्र आणि प्रामुख्यानं मुंबईचे संबंध पुन्हा एकदा अंडरवर्ल्ड डॉनशी जोडले गेले. या सगळ्याच घटनांनंतर आली ती महाराष्ट्राची बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित अशी विधानसभा निवडणूक. लोकसभा निवडणुकीनंतर आत्मविश्वास वाढलेल्या महाविकास आघाडीनं विधानसभा निवडणुकांची जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली होती. दुसरीकडे महायुतीकडून अर्थसंकल्पात आणलेल्या लाडक्या बहीण योजनेच्या दणक्यात प्रचार सुरू होता. राज्यात सत्ता बदलाचा दावा करत महाविकास आघाडीमध्ये अगदी मुख्यमंत्री पदावरून हाणामाऱ्याही झाल्या. मात्र 23 नोव्हेंबरला लागलेल्या निकालानं सर्वांनाच धक्का दिला. महायुतीच्या प्रचंड लाटेत महाविकास आघाडीची अक्षरशः धूळधाण झाली.
या निवडणुकीत महायुतीनं तब्बल 232 जागा मिळवत इतिहास रचला. यामध्ये भारतीय जनता पक्षानं सर्वाधिक 132, शिवसेना शिंदे गटानं 57 तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं 41 जागा जिंकल्या. तर दुसरीकडे मविआला फक्त 46 जागा जिंकता आल्या. यापैकी काँग्रेसनं 16, शिवसेना ठाकरे गटानं 20 आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं 10 जागा मिळवल्या. या निकालानं काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या अनेक दिग्गजांना पराभवाचा धक्का दिला. निवडणूक प्रचारात अवघा महाराष्ट्र पिंजून काढणाऱ्या शरद पवार यांच्या पक्षाची झालेली पिछेहाट पाहता त्यांचं राजकीय करिअर संपल्याची चर्चा सगळीकडे रंगली. विधानसभा निवडणुकीत भाजपच्या विजयाचे शिल्पकार ठरलेले देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. मुख्यमंत्री पदाच्या दावे प्रतिदाव्यानंतर 5 डिसेंबर रोजी मुंबईतील आझाद मैदानावर हा शपथविधी सोहळा पार पडला. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर एकनाथ शिंदे असोत, अजित पवार गटातील छगन भुजबळ असोत यांचं नाराजी नाट्य सुरू झालं. पण जर या राजकारणावरून जरासं बाजूला वळलं तर बीड, पुणे यांसारख्या जिल्ह्यात थरकाप उडवणाऱ्या भयंकर खुनांच्या घटनाही घडल्या. बीडमधील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि त्या हत्येमध्ये असणारा walmik कराड व या धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीयांचा संबंध, यामुळे अख्खा महाराष्ट्र पुन्हा एकदा हादरून गेला. dhanajay munde यांचं मंत्रिपद काढून घ्यायची मागणीही विरोधकांकडून यावेळी करण्यात आली. पुण्यामध्ये भाजप आमदारांचे सख्खे मामा सतीश वाघ यांची हत्या, त्याचप्रमाणे अतुल सुभाष याची आत्महत्या यांसारख्या घटनांमुळे महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा निर्माण झाला तो 2024 मध्ये. आता या घटनांना 2025 मध्ये न्याय मिळणार का? 2025 मध्ये महाराष्ट्राचं राजकारण जे गेल्या काही काळात ट्रॅकवरून घसरलं होतं ते पुन्हा एकदा ट्रॅकवर येणार का? महाराष्ट्रात राजकीय टीका, टोलेबाजी याच्याऐवजी राज्याच्या विकासाचा विचार होणार का? हे प्रश्न येत्या 2025 मध्ये पुन्हा एकदा नव्यानं विचारायची गरज ही अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेला वाटते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? या सगळ्या गोष्टी 2025 मध्ये मार्गी लागणार का? 2025 मध्ये महाराष्ट्राची विस्कटलेली आर्थिक घडी सध्याचं राज्य सरकार पुन्हा एकदा रुळावर आणू शकणार का? महाराष्ट्रात 2024 मध्ये जितक्या वाईट घटना घडल्या, गुन्ह्यांच्या घटना घडल्या, त्यामधल्या विक्टिम्सना 2025 मध्ये न्याय मिळणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.